कुल्फी असते का? कुल्फी घ्यायची त्याच्याकडे, कुल्फीच नाही.
कुल्फी नाही. वाघ आला वाघ.
वाघ किती जागा चुकला विचारा वाघ.
माझ्या बायकोने आठ पोळ्या खाल्ल्या तरी तुमची एकच.
हा, आठ पोळ्या खाल्ल्यासारखी आहे का?
होय, बरं असू द्या.
हिने लय हात का हसवलं, पोट
राधा ताय
मी एक वाजता व्हिडिओ बघितला होता, तेव्हा दोन.
हसवलंय.
बसलो इकडे जेवण करायला बघा समजेच आम्ही. हा डिझेल टाकून घेतले बघा, हे डिझेल टाकलं, मॅडमने पैसे भरले तर बघितलं का?
खायचं पण त्यांनी त्यांनी
खायचं पण त्यांनी मग भरलं की काय पैशामुळे तर निघत नाही आपण घराच्या बाहेर.
तसं आहे का? तुला काय बोललंय का पोट?
चला निघालो आता पुढं, आता डायरेक्ट स्पॉटवर आपल्या. बाद झालं.
पाठीशी.
दोन चार वेळा आम्हाला रस्त्याने चुकवलं, लोकेशन तिसऱ्या जागेवर नेलं.
इथं पण चुकणार रस्ता
एक दहा किलोमीटर आम्ही चुकलो, पर रिटर्न आता पण रस्ता सापडा नाही.
तरी चुकणार, नुसतं फिरत बसलोय.
ते पेडवाले काका आहेत, त्यांना विचारलं, म्हणलं गावठी पूनम यांच्या घरी जायचं, तर त्यांनी सांगितलं बरोबर ओळखतो आम्ही त्यांना, भेटायला चाललाय वास्तव शांती म्हणजे घराचे. निघालोय बघा इथून.
हो, बिस्किट कसं आहे हो?
पेडा आम्ही थांबलो, त्यांनी पेडा हातात दिला, अशी टेस्ट लागली ती विचारून पण आम्ही पेडा विकत घेतला.
लय छान लागतं विलायची हे टाकलं, लय भारी लागतं.
त्यांनी दाखवलं पण त्याचा फायदा झाला, पेडाच घेतला. आता बुसकूट दाखवले, आता बुसकूट खाऊन बघतो.
येताना इकडून कुठला येणार?
निघाय तेव्हा सहाशे ग्रामची बिस्किटची बरणी असते.
दुर्गा झोपले.
चला निघालो. काय बाबा रान समधी माळ असलंच आहे गाड्या समज, काय कळा नाही मला तर आपण कुठं आलो.
काय खरं नाही बाई, व्हिडिओ बघून माणसं कुठं तरी घरच गावा नाही, रस्ता चुकला.
चार वाजत आले मित्रांनो, चार. घर काय सापडा नाही तुम्हाला सांगतो. फोनवर फोन आलो दहा मिनिटात, आलो पंधरा मिनिटात.
तो कधी मंदिर अजून किती लांब दिसतं, फक्त झेंडा दिसतो नारंगी झेंडा.
बघा जंगलाकडे आलोय, काय खरं नाही गाड्या. काय झालं आता? किती लांब आहे इथून काका? इथं शर्ट घालतात काका भेटले, यांनी सांगितलं इकडं पुढं रस्ता सापडला तर समधी बेशुद्ध पडलो होतो आम्ही.
राणे तुझ्या पाया पडते, हसू काय नको काय बाय राणे, आता कुठं काय लागतं.
समधी बेशुद्ध पडले, रस्ता संपलं होतं.
गाडी चालली पुढं.
धरके मग बरे येतात. चला
चला चला
चला गाड्या, आता कुठल्या रस्त्यात जाऊ कळा नाही रे बाबा.
एक तास असाच गेला आपण नाही ना खरं ट्रिप काढू महाबळेश्वरला. लय हसते बाई, आलीच नाही काय ओरडती राणी तर.
रस्ता संपला, काय करावं आता? चला मार रानात आम्हाला घातलंय रे बाबा, कुठनं काहीच कळा नाही, कुठनं मेळच गावा नाही.
थांब बाई, साईडला त्यांची गाडी थांब,
अयो बाबा इकडे काय लय अवघड आहे रे.
त्यांची गाडी त्यांचीच.
गाडी का ते?
कोणाची गाडी काय की बाबा, काय की बघायला लागन बाबा, काय मला काय कळा नाही.
दोघींचे काय माहिती.
निलेश भाऊचीच गाडी दिसते, गाडी आलेली.
राणी गावलं गावलं
काय रे कसं व्हायचंय
तो ग- त्या भावड्या गाड्या लागल्या तिथं जायचंय.
कुठं?
ते काय
गावलं गावलं राणी म्हणते गावलं.
ती गा ती ती का? हा तीच आहे तीच आहे तीच आहे तीच आहे. कसं व्हायचंय बाबा? राणे तिथंच आहे. पाच वाजल्या मुक्कामाला झाला का रे बाबा तुम्ही डायरेक्ट? समजा पाहुणे रावळ निघून गेलं आणि तुम्ही आता आला का? हा
कारीगरवाला पण टायमाला आला.
बोलावले.
काय करायचं आता? एवढा आनंद झाला आताशी कशामुळे तुम्हाला सांगतो. समजा मालडा माळ फिरलो फक्त आता म्हणलं बारामतीकडे निघायचं. घर आताशी इकडे दिसलं तुम्हाला सांगतो कुठं माळ राहणार घर गावल्यामुळं ह्यांच्या जीवात जीव आला. ही माणसात आल्यावर झाल्या ती, नाहीतर काय गावठी पुन्हा गावल्या गावल्या घर गावल्या.
रस्ता फिरतोय.
चला
उठली हसते
चला चला घर गावलंय,
दुर्गा उठून हसायला लागली हो का.
घर गावलं. चला चला मित्रांनो, आता घर गावलेलं आहे.
व्हिडिओ डोकं
डायरेक्ट काळी गाडी दिसली.
अहो पोरगी उठली झोपेत नव्हतं हसते मोठे मोठे नाही का.
हा चला आता.
पूजा ताईचं घर गावलं. पोरगी हसते
उठू बा- उतरू का मी?
काय करू नाही.
माणसं बघत असतात तिथं नाचत होतो आपण.
नाचत होती वायक ना आवाज आला असं राणीला मोठ्याने ओरडत होते. दुर्गाला भारी हसते. दुर्गा झोपेत उठलं की पप्पाला बघून हसायला लागले दुर्गा.
तर फायनली आगमन झालेलं आहे आपलं निलेश भाऊ गावठी पूनम यांच्या घरी. तर पोचलो इथं. तर ताई पहिल्यांदाच पोचलेली.
हा, अजिबात नाही.
रस्ता चुकली काय होतो आमचं लय अपघात झाली. पूजा पण तुम्हाला सांगतो
कसं काय अर्धा झाली?
सगळ्या रस्त्याने राहणे आम्ही सगळे वर चुकलं गावलं चुकलं गावलं.
पिवडी तापली वय. कशाने तापली? ताप आला वय.
हिने लय पोट
होय बरं असू द्या राधा ताई.
मी एक वाजता व्हिडिओ बघितला होता, आता दोन तास झालं होतं की आम्ही घरनं निघलोय. इथं चार पाच वाजला तरी अजून तपास नाही असं होतंय.
होय का? आल्याला तुम्हाला सांगतो, राधा ताईने पाणी दिलं पियायला आणि
काय पाहुणचार करायला लागतंय लांब. ए, मी दिलं.
नाही ती परिचय तो दिलं <laughs> त्यांनी आल्याला तिकडे दिलं.
लाईट जाऊन आल्या विचार दिलतं वय.
हा मॅडम इकडे चला, व्हिडिओ घ्यायचा या, चला बरं
चला बाहेर कसला ढिगाणा चाललाय बघा आल्यापासून.
मला येणे तर घाम.
घे बरं ते त्यांच्या हातात दे.
सगळे आले
फक्त का नाही तू गाडीतला व्हिडिओ बघ आताच राहू दे गाडीतला व्हिडिओ.
गाडीतलं व्हिडिओ नुसतं वरडते ती आम्ही. आणि इकडं बाकी समधी बसले ते
द्या आहे द्या तुम्ही हातात घ्या, घरी घेऊन जाता.
इकडं समधी ऑनलाईन दाखव.
अहो पाहुणे जरा घ्या राम राम
हा राम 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 राम. फोटो काढा.
नाही जाता तुम्हीच घरी घेऊन.
दाजी कस काय काय मला सोडून तुम्ही पुढं पोचला, मला तुमच्या गाडीच्या पुढे यायचं होतं.
नाही मग काय तर आम्ही आलो लवकर. होय, तू उशिरा निघाल्यावर कसं यायची पुढं?
कसंच काय तुम्ही पाठ इथं पोचला तेव्हा मी झोपेतनं उठलो होतो.
नाही आम्ही किती ना आठ वाजता तिथनं हल्लो होतो.
हा ना, मग ही तर गोळ झाला ना तिथं.
मी उशीर झालो, माझ्याच मोबाईलला काय झालं, उशीर झालं बघतोय या.
नाही नाही ते लाईट गेली.
निलेश दादा बर चला बरं.
हो
ए प्रियंकाला बोलव.
येऊ प्रियंका.
मस्त घर बांधलं बाबा निलेश दादा.
वाघ आला वाघ.
वा किती जागा चुकला विचारा वाघ.
तो वाघ चुकला की पहिली वेळ असल्यामुळे.
एक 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 वाघ जुलाबान खायला आला बरं दुसरा वाघ टाईट मध्ये या.
वाघ
बर चाललं ते मी
ही मित्रांनो निलेश दादाने बांधलेलं नवीन घर आहे बघा. तर असं घर आहे. आज पूजा आहे तर मंडप वगैरे बांधले, गाड्या वगैरे उभा आहे. शेड आहे निलेश दादाचं. जनावर वगैरे हे ते असते बघितले यांचं रान असं माल बांधला मस्त इथं गाडी लावली आपली. दवाखाना झालं की नाही? जेवला नाही? होय, उपास धरताय? अरे बापरे, उपास धरताय त्याचा काय विषय नाही. हे निलेश दादाचे बुलेट, हे अंगण, हे कार्यक्रम चालू या इकडं. आणि इकडं पांडू झोपल्या वाटतंय, त्याला काय उलट्या झाल्यात का डोकं दुखतंय काय गे. बघितलं झोपलाय हे, गाडी चालू करून झोपलाय, उलट्या झाल्या त्याच्या. इकडे बघा, ए भाऊ आलाय म्हणून बहिणीने तुम्हाला सांगतो इकडं
हा बोला. गॅरेगारवाला बोलवलाय हो का इथं?
अर्धा एकर जमीन इकली, म्हणली ये भावा तू ये इथं आलं.
आय, जमीन ऐकणार नाही मी, मी जमीन ऐकणार नाही.
मला वाटलं काय घेताय काय ते, ते म्हणली दोन रुपयाची गाडी गार केली तुमच्यासाठी, गाडी गार घेतली या.
अं, कुल्फी असली तर द्यावं मला, मग गॅरेगार खात नाही मी.
दोन एकर जमीन आणि हे बघितलं का वाघाच्या बात आणि तुम्हाला सांगतो पालेल्या बिना काळात खात होतो आम्ही.
अं, आ, त्यांच्याकडे कुल्फी असते हो. हा
हा
तिकडे काय पेटे
किती झाले ते?
इकडं बघा गणेश शिंदे यांची सिस्टर मोठी का थोरली?
ए मला तर चक्कर झाली असती. मोठी मोठी थोरली.
हा मग ती दोन्ही विचारले
दोन्ही पण
ए थोरला मान घालवायचा नाही, थोरला मान घालवायचाच
भारत काय इंडिया भारत काय.
मग थोरलीच म्हणली मी पण.
नाही.
हा गणेश दादाकडे जर कसं जायचं ती ऍड्रेस सांगतात, म्हणलं आपल्या काय ध्यानात राहत नाही, आपण अडाणी माणूस आहे, तिथं सांगा.
तिथं प्रियंकाला सांगायचं ना
हा ती आणि तीच तीच गाडी चालू असते ना, आपल्याला आपलं बसायचं काम आहे देखील.
मग काय तर चुकलं बिकलं तर काय खरं नाही.
ती पूजा अशी मांडलेली बघा अं, निलेश दादाने यांच्या घरची. तर आणि इकडं बाकी जेवण करायला बसले ते बघितले का? तर चला इथं हळू खूप लावून घेतो मी आपलं तांब्याला. जेवण करायला बघा समजेच आम्ही. हा बाय हे ते इथं पूनम ताई वाढतात, पापडी हा पापडी बिपडी इकडे बसले समजे आणि लेडीज समजा बाहेर बसले ते. असं जेवण आहे पापडी. आता विषय सांगतो तुम्हाला. आता जेवण वगैरे मस्त पैकी झाले आणि इकडे समजे जेवण करते ते बघितल्या जेवाय बसले ते सारे. हे बिचारी बाबा काय करते बघितलं. पूजाताई पूजाताई अहो समधी जेवण करतात, तुमच्या मागे असलंच असतं काय?
आता माणसं जेवल्याशिवाय पाहुणे जेवल्याशिवाय आपण दिवस जातो का?
तेवढं आहे बाबा.
आपण असलंच काम असतंय.
तिकडं पूनमताई वाढतात आणि पूजाताई इकडे भांडे धुते ते बघितलं का? आता ही खेळ आहे. पाठीमाग काय लावलंय रानात? ते
रानात काय ना कडबाळ्या संपत आले.
कडोळ आहे का? ए म्हशी तर धंदा काटायचं किती त्या ठीक मग तू कशाला आला मागं? चल मम्मीकडे मम्मीकडे चल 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 चल. इकडं समजे घरचे जेव्हा बसलं बघा इकडं निलेश भाऊ वाढतात आणि इकडं पूनमताई नाही इकडनं घेते की हाय की समजे दिसते ते बघितले का? काय म्हणता? धुला का हात? थांबा की माझ्या बायकोला तर धुऊ द्या, तवर तुम्ही धुतला गाड्या. होय राधा ताई पोटभर जेवला का? हा हा नाही ताई झालं हो तुझं व्यवस्थित. तुमचं एकच का?
एकच पोळी खाल्ली भात झाली तेवढी.
का हो निलेश दादा एकच खाली आहे, तुमचं लक्ष नव्हतं काय?
वयाच्या मानात तिला लय झाली तेवढी.
हा ते बरोबर आहे. परत आजारी पडला अंगलोट फिंगलोट ते.
मग काय आजारी पडलं मी बिना कामाचं पाहुण्याला त्रास.
माझ्या बायकोने आठ पोळ्या खाल्ल्या तरी तुमची एकच <laughs> म्हणायला लागते तर मला संध्याकाळी भेटून जेवाय.
पाणी.
बघितलं का? किती अर्धी खाल्ली का ग? हा
पा पाहुण्याला बघा, बिचारीला बघा.
हा बघा बहीण आता तुम्हीच काय काय कमी काय नाही. ह्याच्यामुळं तर ती माझ्या लक्ष कोणाचं नाही म्हणून तर सुधारली ती. <laughs> हो मॅडम, मॅडमनी काय हळदी कुकू लावलं का? वाढलं का? प्रियंकाने आठ पोळ्या खाऊ. हा आठ पोळ होय ना?
हो मीच वाढले स्वतः. हा मी मोजले.
खाल्ल्या खाल्ल्या आठ पोळ्या खाल्ल्या ते.